रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामाचा पीक विमा भेटला नाही त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. अद्यापही ज्या शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारचा पीक विमा वाटप झालेलं नाही, पीक विमा मिळाला नाही, त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते नऊ विमा कंपन्या कोणत्या आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे, निधी किती वाटप सुरू आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, चार हजार कोटी रुपये हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा केली होती. आता उर्वरित तीन हजार दोनशे कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने वाटप सुरू झालं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पीक विम्याचं वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने सुरू झाले. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला सांग सूचना दिल्या आहेत की लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप करा. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे तर पहिली विमा कंपनी ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा या जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पी पीक विमा ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्याप कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांनी आपले बँक खाते चेक करू शकता. पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत पीक विम्याचं वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company I C I C Lombard general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये बावीस कोटी बावीस कोटी सत्तर लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप रा पुन्हा एकदा नव्याने सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हेक्टरी सात हजार रुपयापासून ते वरीत चौवेचाळीस हजार रुपये हेक्टरीपर्यंत पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते चेक करू शकता. पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर त्यानंतरची company Universal Tokyo general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून जा जालना, गोंदिया, कोल्हापूर तर या जिल्ह्यामध्ये चौतीस कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company Orient Cholamandal M S general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठरा महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे.
तर त्यानंतरची कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, नंदुरबार तर या विमा या जिल्ह्यामध्ये एकशे नव्वद कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company H D F C Ergo general insurance company. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव तर या जिल्ह्यामध्ये शंभर कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते चेक करू शकता. पंधरा ऑगस्टपर्यंत पीक विम्याचं वाटप शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्याही शेतकरी बांधव अद्यापही पीक विमा मिळाला नसेल तर त्या शेतकरी बांधवासाठी अत्यंत आनंदाची बातमी, पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतरची company S S B I life insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी साठ महसूल मंडळामध्ये पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची company United India general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या विमा या जिल्ह्यामध्ये दोनशे चा चारशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company Reliance general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली तर या या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप पुन्हा एकदा या विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आणि त्याचं चार हजार कोटी रुपयाचे वाटप सुद्धा झालं होतं. तर उर्वरित तीन हजार दोनशे कोटी रुपयाचं वाटप पंधरा ऑगस्टपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. जुलै महिन्यात वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, चौतीस जिल्ह्यामध्ये वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. पहिला जिल्हा आहे अकोला, अमरावती, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, ठाणे, पालघर, जालना, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, नाशिक, यवतमाळ तर या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते चेक करू शकता. पंधरा ऑगस्टपर्यंत पीक विम्याचं वाटप पूर्ण होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी बांधवांना, हे होतं पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे खरीप हंबा खरीप खरीप हंग खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.